तर जय भीम नमो बुद्धाय मित्रांनो, जसं मी तुम्हाला कालच्या माझ्या पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की जातक कथा ह्या खूप महत्त्वाच्या आहे आणि त्याकडून आपण नवीन नवीन काहीतरी शिकत असतो. तर आज जातक कथेमधली एक दुसरी कथा आहे जी मी तुम्हाला सांगतो आणि त्याचा अर्थ देखील समजवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर त्याचा काय निष्कर्ष निघते ते देखील सांगतो. तर ही जातक कथा 9 नंबरची आहे मित्रांनो. ही जी जातक कथा ही 9 नंबरची आहे आणि याचं जे टायटल आहे ते खूप छान आहे, ते म्हणजे खरे कारण समजले म्हणजे भांडण मिटते. जर दोन व्यक्तीमध्ये तीन व्यक्तीमध्ये काही भांडण वगैरे असेल आणि जर खरं कारण समजलं तर भांडण मिटते. ही जातक कथा आहे 9 नंबरची, मालुत जातक नंबर 17. तर वाचायला मी सुरुवात करतो आणि त्यानंतर याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. एकदा बोधिसत्व तपस्वी होऊन एका टेकडीच्या पायथ्याशी राहत होता. त्यावेळी त्या पर्वताच्या एका गुहेत एक सिंह आणि एक वाघ परस्पराशी स्नेहभावाने वागून वास करीत असत. म्हणजे बघा, आमचा एकदा बोधिसत्व तपस्वी होऊन एका टेकडीच्या पायथ्याशी राहत होता, म्हणजे टेकडीच्या खाली राहत होता आणि टेकडीच्या एका पर्वताच्या त्या गुहेमध्ये, म्हणजे टेकडीच्या अंदर जे एक गुफा असते तिथे सिंह आणि वाघ स्नेहभावाने म्हणजे प्रेम बंधुभावाने मनमोकळेपणाने एकत्र राहत होते. तर पुढे काय म्हणते बघा, एके दिवशी थंडी संबंधाने त्यांचे भांडण जुंपले. थंडीमुळे त्या दोघांमध्ये भांडण जुंपले. वाघाचे म्हणणे थंडी कृष्ण पक्षात वाढत असते असे होते. सिंह थंडी शुक्ल पक्षात वाढते असे म्हणे. त्या दोघांचेही भांडण विकोपास जाण्याच्या बेतात आले. तेव्हा ते दोघे बोधिसत्वाजवळ जाऊन त्याला म्हणाले, भो तापस, आमच्या या भांडणाचा निकाल कर. म्हणजे पहा मित्रांनो, वाघाचं म्हणणं असं होतं की थंडी कृष्ण पक्षात वाढते आणि सिंहाचं म्हणणं होतं की थंडी शुक्ल पक्षात वाढते. ह्याच कारणाहून त्या दोघांमध्ये जबरदस्त भांडण झालं. आता बोधिसत्वाकडे त्याचा न्याय निवाडा करण्यासाठी आले. बोधिसत्व काय म्हणते बघा. बोधिसत्व त्यांचे भांडण कशा संबंधाने होते हे समजावून घेऊन म्हणाला, कृष्ण पक्ष असो किंवा शुक्ल पक्ष असो, ज्यावेळी वारा वाहत असतो त्यावेळी थंडी वाढत असते. का की थंड वारा हे थंडीचे अधिक बाधा होण्याचे कारण होय. तेव्हा काही अशी आपणा दोघांचे म्हणणे खोटे नाही. या भांडणात कोणाचाही पराजय झाला नाही असे मी समजतो. बोधिसत्वाच्या उपदेशाने त्या दोघांची तुटू पाहणारी मने पुन्हा मिलाप झाली. ज्यावेळी ज्या गोष्टी संबंधाने वाद होतो तिचे खरं कारण समजले असता कितीतरी भांडणे मिटतील. म्हणजे पहा, बोधिसत्वाने किती छान पद्धतीने त्या दोघाला समजावलं. बोधिसत्वाने म्हटलं, की कृष्ण पक्ष असो की शुक्ल पक्ष, ज्यावेळी वारा हवा खूप जोरात वाहते त्यावेळी थंडी वाढते आणि थंडीचं हेच कारण आहे. आणि दोघांचे थंडी वारा हेच थंडीचे अधिक बाधा होण्याचे कारण होय. म्हणून दोघंही खोटे नाहीत, कोणी बरोबर नाही, दोघंही समान आहे. त्यामुळे खरं कारण समजा आणि आपल्यामधला भांडण मिटवा. म्हणून ही सीख आजच्या लोकांमध्ये देखील आहे. आपण काय करतो, छोटीशी गोष्ट राहिली म्हणजे कोणाबद्दल कोणी आपल्याला काही सांगते, अरे हा व्यक्ती अमका आहे, तो व्यक्ती. त्यामुळे मित्रांनो, कधीही कोणाच्या गोष्टीवर लवकर विश्वास करू नका. तो व्यक्ती काय म्हणतो, कशासाठी म्हणतो, आपल्या जागृत बुद्धीने ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. ह्या कथेचा सार असाच आहे की खरे कारण समजले की आपल्यातलं भांडण मिटते. त्यामुळे अंधश्रद्धेवर, कोणाच्याही बोलण्यावर लवकर विश्वास करू नका. जे करायचं आहे ते तुम्हाला जागृत. म्हणून भगवान बुद्धांनी एके ठिकाणी म्हटलं होतं, म्हणजे महापरिनिर्वाण जेव्हा होत होतं त्यांचं, तेव्हा शेवटचा त्यांचा संदेश होता की अत्तदीप भव, स्वतःचे दीपक स्वतः बना. तर ह्या कथेचा हाच एक सार आहे की स्वतःचे दीपक स्वतः बना आणि कोणाशीही वादविवाद जास्त करू नका. तुमचा जो पण वाद असेल, काही असेल तर मिटवा. कोणाच्याही बोलण्यावरून भूल थापाला तुम्ही बळी पडू नका. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ही मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.